महापालिका निवडणुकीचे निकाल जाहीर होऊन चार दिवस झाले आहे. चंद्रपूरमध्ये कुठल्याही पक्षाला स्पष्ट बहुमत मिळालेलं नाही. त्यामुळे भाजप आणि काँग्रेस या दोन्ही पक्षाकडून सत्ता स्थापन करण्यासाठी वेगाने हालचाली सुरू झाल्या आहेत. चंद्रपूरमधील काँग्रेस नगरसेवकांचा एक गट आमच्या संपर्कात आहे, असा दावा माजी मंत्री आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी केला आहे. काँग्रेसच्या नगरसेवकांना देखील आम्हीच विकास करू शकतो असं वाटत असल्यामुळे ते आमच्या संपर्कात आहेत, असं सुधीर मुनगंटीवार म्हणाले.
भाजपला.
नाही, असं आहे की अनेक जण संपर्कात आहे. त्यापैकी काँग्रेसच्या एका गटाला सुद्धा असं वाटतं की शहरात आपण जनतेला काय उत्तर द्यायची, उद्या शहरामध्ये विकासच झाला नाही, या शहराचे स्वच्छतेचे विषय आहे, वि विजेच्या संदर्भातले विषय आहे, या शहरामध्ये उद्या जर पगार द्यायलाच पैसे राहिले नाही तर महानगरपालिकेमध्ये नगरसेवक म्हणून आपण काय, जनतेने आपल्याला कशाला निवडून दिलं? आणि ज्या पद्धतीने या शहरामध्ये विकासाचा विश्वास आमच्यावर आहे त्या माध्यमातून काँग्रेसच्या काही नगरसेवकांची इच्छा आहे. पण प्रत्येकाला एकच वाटतं की मी यायला तयार आहे, तुम्ही थोडा मोठा गट करा, मी यायला तयार आहे, तुम्ही थोडा मोठा गट करा. तर ठीक आहे, आपण प्रयत्न करू. यश आलं तर या शहराचा विकासाचा झंझावात मागे राहणार नाही. आणि तुम्ही अनुभव आहे, दहा वर्षात जे काम आम्ही केलं तर या अगोदर कोणाला शक्यही झालं नाही. ठीक आहे.
निवडणुकीमधलं सगळं शत्रुत्व संपलं असं मानता येईल?
नाही, शेवटी राजकारणामध्ये एकमेकाशी शत्रुत्व हे नसतं. विचाराच्या संदर्भामध्ये मतभेद हे काँग्रेस असेल की भारतीय जनता पार्टी असेल, विकासाच्या बाबतीमध्ये तर मला वाटत नाही की एकमेकाच्या संदर्भात मतभेद असू शकतात. काम करण्याच्या स्टाईलच्या बाबतीत मतभेद असू शकतात.